नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक जाहीर प्रकटन आलेलं आहे document verification बाबत. आचारसंहिता शिथिल होताच कागदपत्र पडताळणीबाबत कळवण्यात येईल. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, कृषी विभागातर्फे एक जाहीर प्रकटन आलेलं आहे document verification बाबत. निवड झालेल्या उमेदवारांना आचारसंहिता संपल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवण्यात येईल. बघा, विभागीय कृषी सहसंचालक अमरावती विभाग अमरावती कृषी विभागातील कृषी आयुक्तालयाच्या अधीनस्थ विभागीय कृषी सहसंचालक अमरावती विभाग अमरावती कार्यालयाच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील अनुसूचित क्षेत्राबाहेरील कृषी सेवक पदांसाठी परीक्षा दिनांक सोळा व एकोणवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडली. सदर परीक्षेची सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजी व तात्पुरती अंतरिम निवड यादी दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कागदपत्र पडताळणीबाबत उमेदवारांकडून ईमेल कार्यालयास प्राप्त होत असून त्या अनुषंगाने तात्पुरती अंतरिम निवड यादीतील उमेदवारांना कळविण्यात येते की सध्या स्थितीत लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची आचारसंहिता सुरू असल्याने कागदपत्र पडताळणीची कारवाई स्थगित असून आचारसंहिता शिथिल होताच कागदपत्र पडताळणीबाबत संबंधित उमेदवारांना कळविण्यात येईल, तरी याची सर्व संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. कृषी विभागातील कृषी सेवक या पदासाठी निवड झालेल्या उमेदवारांना आचारसंहिता संपल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवण्यात येईल, यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स तयार करून ठेवा. नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.